नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. कालच महाराष्ट्र सरकारने नवीन G R काढलेला आहे. कशा संदर्भात? तर ई के वाय सीबद्दल. आता सर्व लाडक्या बहिणींना नवीन नियमानुसार ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. दरवर्षी आता ही ई के वाय सी करावी लागणार आहे. तर आता नवीन काय नियम आहे, नवीन ई के वाय सी कशी करायची, हे सर्व मी मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कारण की एक मिनिटात हे सर्व सांगणं अतिशय अवघड आहे. नवीन G R आलेला आहे आणि नवीन G R पण मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि नवीन लाईव्ह G R मी तुम्हाला दाखवत आहे. आणि त्या नवीन लाईव्ह जी आरनुसार कशी आपल्याला ई के वाय सी करायची आहे हे तुम्हाला सर्व मी सोप्या भाषेत आणि सर्व सविस्तर आणि हळूवार सांगितलेले आहे. तर तुम्ही खाली लिंक दिलेली आहे, तर लवकर जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ बघा.